कारण मला असं वाटतं की शिल्पाताईसुद्धा माझ्या बहिणीसारखीच आहे, आम्ही एकत्र काम पण केलं आणि एक सज्जन एक स्त्री म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. नो डाऊट ती शिकलेली पण आहे. त्याच्यामुळे आमच्या बशीरभाईंची मिसेस आहे उभी, ती शिकलेली आहे, कॉलेजला आम्ही एकत्रच होतो त्यावेळी. अन्य कोण महिला उभ्या आहेत का मला तेवढी काय कल्पना नाही, परंतु सगळ्याच महिला या आदर राखून मी सांगतो की शिकलेल्या आहेत, चांगली लोकं या नगर परिषदेमध्ये यायला पाहिजेत. परंतु माझं एवढं असंच म्हणणं आहे की नगर परिषदेचा आत्तापर्यंत झालेला कारभार हा तिथल्या नगरसेवकांनी केला का? ही स्थानिक स्वराज्य संस्था ही स्वायत्त संस्था आहे, तिला स्वतःचे अधिकार आहेत. तिच्यासाठी एक तिथं सभागृह आहे, त्या सभागृहात मतं मांडली जातात, ती मतं जनतेची मांडायची आहेत. तुमची मतं जनतेवर लादू नका. गेल्या 5 वर्षामध्ये काय झालं हे ratnagiriच्या जनतेनं बघितलंय. जनतेनं राहुल पंडितला निवडून दिला, 2 वर्षानंतर त्या जनतेला पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागलं. माझं तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कदाचित ह्या 2 वर्षात तसं होऊ शकेल जर शिवसेनेचा उमेदवार निवडून आला तर. कुठला? शिंदे गटाचा.
काय झालं तर?
शिंदे गटाचा उमेदवार निवडून आला युतीचा तर कदाचित पोटनिवडणूक लागेल 2 वर्षानं. जे घडलं राहुल पंडितच्या बाबतीत तेच घडण्याची शक्यता आहे. माझं म्हणणं आहे 5 वर्षाकरता जनता निवडून देते. दुसरं म्हणजे त्या निवडणुकीवर जनतेचे पैसे खर्च होतात, निवडणुकीच्या सगळ्या त्या खर्चात गेल्या वेळी विनाकारण जनतेचे पैसे खर्च झालेत. तुम्ही तुमच्या इंटरनल पॉलिटिकल करता तुम्ही लोकांच्या पैशाची उधळपट्टी केलेली आहे गेल्या वेळी, याची कोण गॅरंटी देणार? आता तुम्ही काही सांगाल हो, गेल्या वेळी का पोटनिवडणूक घेतलीत तुम्ही? काय राहुल पंडितचा कारभार स्वच्छ नव्हता की राहुल पंडितवर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे? काय झालं होतं की राहुल पंडितचा राजीनामा घेतला गेला? जर शासन निर्णय घेतंय की 5 वर्षाकरता नगराध्यक्ष असावा, ते कशासाठी घेतं? तर स्टेबल राहावं म्हणून, एक चांगला कारभार 5 वर्ष जनतेला मिळावा म्हणून. आणि एक सुशिक्षित चांगला माणूस त्यावेळी निवडून गेला होता राहुल पंडित सारखा. का त्याला बदलला? गरजच नव्हती बदलायची.